कर्नाटकातील मायाक्का चिंचणीच्या देवीची यात्रा नुकतीच संपन्न झाली. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातून लाखो भाविक गेले होते. या यात्रेसाठी सर्वात लांब पल्ल्याच्या घोडे मैदानाची परंपरा आहे. चिंचणी ते सांगलीवाडी असे सर्वात लांब पल्ल्याचे घोडे मैदान यावेळी संपन्न झाले. हजारो घोडेप्रेमींच्या उपस्थितीत सदरचे मैदान पार पडले. या मैदान प्रकरणी आता पोलिसांनी सांगलीवाडीच्या तिघांसह दीडशेहून अधिक जणांवर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये गुंड्यानाना उर्फ नितीन उत्तम पाटील, चालक फंट्या पूर्ण नाव नाही, बाळू उर्फ दिलीप संभाजी जाधव, सर्व राहणार सांगलीवाडी यांच्यासह शंभर ते दीडशे जणांचा समावेश आहे. या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल जयवंत प्रतापराव यसोदे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मायाक्का देवीची यात्रा नुकतीच मायाक्का चिंचणी येथे संपन्न झाली. चिंचणी मायाक्का देवीची यात्रा संपताच सांगलीवाडीतील वीस घोडागाड्यांमध्ये सर्वात आधी पोहोचण्याची चुरस निर्माण होते. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास या सर्व घोडागाड्या चिंचणी येथून निघालेल्या घोडागाड्या रात्री एक वाजता सांगलीवाडीमध्ये दाखल झाल्या. या घोडागाड्यांच्या स्वागतासाठी हजारोंच्या संख्येनं घोडागाडी शौकीन प्रतीक्षा करत होते. घोडागाड्या जवळ येताच हजारो दुचाकी मागेपुढे आणि मधोमध घोडागाडी असं भव्य वातावरण सांगलीकर अनुभवत होते. यावेळी संशयितांनी प्रांताधिकारी मिरज यांची कोणतीही परवानगी न घेता मायाक्का चिंचणी ते सांगलीवाडी अशी पासष्ट किलोमीटर घोडागाड्या शर्यती घेतल्या. लोकांच्या अंगावर गुलाल उधळून मोटारसायकलवर उभे राहून रस्त्याने मोठमोठ्याने आरडाओरडा करून रस्त्यावर बेदरकार निष्काळजीपणाने वाहने चालवले. घोड्यागाड्यांना दुचाकीस्वारांनी जबरदस्तीने ओढून घोड्याच्या तोंडाला फेस येईपर्यंत त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त पळवून त्याला चाबकाचे फटके मारून त्याची छळवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. यानंतर संशयित तिघांसह शंभर ते दीडशे जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.